वादग्रस्त अनधिकृत जयस्वाल देशी दारू दुकानाविरोधात पाचव्या दिवशी उपोषण सुरू. आमदार संजय देरकर यांची भेट. मारेगाव येथील प्रभाग 12 मध्ये सुरू असलेल्या देशी दारू दुकानाबाबत बनावट कागदपत्रांच्या आधारे उभारण्यात आल्याची कैफियत आंदोलनकर्त्या महिलांनी आमदार संजय देरकर यांच्यासमोर गुरुवारी मांडली. आमदार देरकर यांनी अधिकाऱ्यांना या प्रकरणी सकारात्मक अहवाल बनवण्याचे निर्देश दिले असून विधिमंडळात हे प्रकरण मार्गी लावण्याचे आश्वासन दिले आहे. मारेगाव येथील बुद्ध विहाराजवळ माळी येथील अनुज्ञप्ती धारकाने बनावट कागदपत्रांच्या आधारे देशी दारूचे दुकान थाटले आहे. या विरोधात पाचव्या दिवशी साखळी उपोषण सुरू असून आमदार संजय देरकर यांना उपोषणकर्त्या महिलांनी बनावट दारू दुकानाची रीतसर कैफियत मांडत दुकान बंद करण्याची मागणी लावून धरली. आमदार देरकर यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना सूचना करीत अहवाल पारदर्शक सादर करण्याची सूचना केली. हा गंभीर विषय आपण विधिमंडळाच्या अधिवेशनात तडीस लावत लाडक्या बहिणींना दिलेले अभिवचन पूर्णत्वास नेण्याचे वचन दिले. यावेळी प्रशासनाच्या बेताल भूमिकेचा तीव्र विरोध करीत आंदोलनकर्त्या महिलांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरीत संताप व्यक्त केला.
आम्ही मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी, सरकार आम्हाला 1500 रुपये देत आहे आणि देशी दारूचे जे दुकान आहे त्यांच्या स्थलांतरासाठी आमच्या वार्डामध्ये, वार्ड क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 12मध्ये जिथे म्हणजे घनदाट लोकवस्ती आहे तिथे स्थानांतर आपलं परवाना भट्टीच्या परवानासाठी मान्यता दिली आहे. तिथेच आमचं घर घरासमोरच भट्टी झाल्यामुळे लोक उघड्यावर लघुशंका करतात, खराब भाषेमध्ये शिवीगाळ करतात. तिथेच आमचं लगत बौद्ध विहार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे. आणि जर परभणीसारखी एखादी घटना घडली तर याला शासन जबाबदार राहील का, त्याचा आम्हाला आणि त्या भट्टीला म्हणजे मान्यता ना हरकत प्रमाणपत्र नाही आहे, त्याच्यामुळे पण नाही का काही लोकांनी तरी पण शासनाने त्याला मान्यता दिली आहे. आणि जे लोक आमच्या विरुद्ध म्हणजे का आम्ही इथे या वार्डातले मेंबर नाही आहो बा, त्यांच्या विरुद्ध पण कारवाई करावी एवढी अपेक्षा.
दारूभट्टी झालेली आहे, मुलांना त्रास आहे, बायांना त्रास आहे, अशी उघड्यावर लघवी करते. मग आम्ही कवपर्यंत ह्या त्रास भोगाचा? तुम्ही लक्ष का देत नाही? नुसत्या 1500 रुपयातच भुलवता का आम्हाला?
आम्हाला तुम्ही कडकडीत न्याय द्या, आम्हाला न्याय पाहिजे. तुम्ही न्याय कसा देत नाही याच्यासाठी आम्ही बसलेलो आहोत. कधीच आम्ही उठणार नाही. आम्हाला.
माझं नाव राशी मोरेश्वर खैरे. मी 11वी शिकते. इथे जे दारूभट्टीचं दुकान सुरू झालेलं आहे ते आम्हाला बंद करवायचं आहे, कारण आमच्या लहान आम्ही जर शाळेत वगैरे जातो तर पुरं रस्त्यामध्ये लोक दारू पिराने असेच पडून राहतात. म्हणून आम्हाला दारू भट्टीचं दुकान बंद करायचं आहे. आणि आमचे लहान मुलं मुली, लहान माझे बहीण भाऊ पण असतात, त्यांनी पण इथून जाणं येणं करतात. त्यांनी इथे खेळतात वगैरे, त्यांचं मैदान आहे, पण त्यांना पण इथे खेळायची संधी नाही भेटत, कारण की यांनी लोक इथे पिऊन पडून जातात आणि यांनी खूप शिवागाळी करतात. त्यामुळे हे दुकान नकोच आहे आम्हाला.
माझं नाव कुमारी क्षितिजा गौतम ताकसांडे. वार्ड नंबर 1मध्ये जे अवैध देशी दारूचं दुकान सुरू करण्यात आलेलं आहे ते बंद करावं असं मी सरकारला विनंती करते. याच्यामागं 2-3 बेसिक कारण आहे, ते मी सांगते. सर्वप्रथम तर जिथे शासन स्त्रियांच्या सुरक्षिततेसाठी वेगवेगळे धोरण आखतात, कोणी साधं स्त्रीकडे तिरक्या नजरेनं पाहिलं तरी त्याच्यावर कार्यवाही होते, असं जेव्हा शासन आश्वासन देते तेव्हा या जे निवासी वस्ती आहे तिथे लोक दारू पिऊन स्त्रियांकडे वेगळ्या नजरेनं पाहतात, अश्लील कामं करतात, इवन त्यांना धक्का मारून सुद्धा जातात, लघुशंका करतात. इतकं सगळं जेव्हा सरकार म्हणजे पोलिसांच्या किंवा इतर लोकांच्या समोर होत आहे तरी पण कोणी याच्या विरुद्ध आवाज उठवत नाही किंवा प्रशासन याला म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटी नाही घेत आहे. हे कारण आहे. दुसरं कारण म्हणजे इथे बौद्ध विहार आहे, जिथे जगाला शांततेचा संदेश देणारे भगवान बुद्ध यांनी असं म्हटलं आहे की अश्लील कामे किंवा वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या आहे. तर जेव्हा हे दरोडे लोक येतात विहारासमोर आणि शिवीगाळ करतात किंवा अश्लील कामं करतात तेव्हा प्रत्येकाला धार्मिक स्वातंत्र्य आहे, तर बौद्ध लोकांची काय म्हणते त्याला धार्मिक विटंबना होत आहे एक प्रकारची. तिसरं कारण म्हणजे इथे जवळच बस स्टँड आहे. बस स्टँडवर खूप साऱ्या मुली असतात ज्या शाळेमध्ये येणं जाणं करतात. तर सपोज उद्या चालून त्यांच्यासोबत काही झालं तर याला जबाबदार कोण राहणार? हे 3 मुद्दे आहे. आणि सगळ्यात म्हणजे आता मी रिसेंटली जिथे या देसी दारूच्या ठिकाणाला नगरपंचायतची NOC नाही, आम्ही कलेक्टर साहेबांकडे सुद्धा त्यांची कंप्लेंट केली, त्यांनी सुद्धा याची दखल घेतली आणि ते देसी दारूचं दुकान बंद करायला लावलं, तरी देखील ते देसी दारूच्या मालकांनी ते बिलकुल ऐकलं नाही आणि मनमानी करताय. कदाचित मला वाटते की जे संविधानामध्ये आपल्याला मूलभूत हक्क दिले आहे त्याचं कुठेतरी उल्लंघन होत आहे किंवा त्याच्यावर कुठेतरी बाधा आलेली आहे. तर मी सरकारला ही विनंती करते की त्यांनी याविरुद्ध ठोस
सर, एकीकडे महाराष्ट्र शासन लाडक्या बहिणींचा सन्मान करताय, त्याच पार्श्वभूमीवर हेच शासन या महिलांवर अत्याचार करतायत, काय बोला?
आज मी या ठिकाणी महिलांनी जे उपोषण या मारेगाव तालुक्यात देशी भट्टीच्या संदर्भात जे उपोषणासाठी बसल्या होत्या त्यांना भेटी द्यासाठी आलो. या ठिकाणी पाहिलं तर सगळी चौकशी केली असता असं निदर्शनास येते की प्रशासनाने जसं नगरपालिका आहे, नगरपालिकेने NOC दिली नाही किंवा काय त्याला वाणिज्य रेसिडेन्शियल असताना त्यांनी परमिशन दिली, वाणिज्य केलं नाही. इथं विहार आहे, बुद्ध विहार आहे, बस स्टँड आहे, त्याची मोजणी केली नाही. असे अनेक प्रकार आहे. हे लोकवस्तीत ही भट्टी आहे, देशी दारूचं दुकान हे लोकवस्तीत आहे. असं असताना सुद्धा अबकारी विभागाचा निगेटिव्ह अप्रोच असताना, कलेक्टर साहेबांचा निगेटिव्ह रिमार्क असताना कमिशनरनी याच्यावरती जे काही परवानगी दिली, स्थलांतराची परवानगी दिली, ही चुकीची बाब आहे. या ठिकाणी तीव्र असा रोष या महिलांमध्ये आहे, या परिसरात आहे. म्हणून ही भट्टी बंद झाली पाहिजे ही मागणी उपोषणकर्त्याची आहे आणि ती मागणी घेऊन मी अजितदादा पवार जे आपल्या राज्याचे अबकारी मंत्री आहेत त्यांच्यापर्यंत हे निवेदन देऊन त्यांना कसं न्याय देता येईल तो प्रयत्न करणार आहोत.